नमस्कार भावांनो, बहिणींनो, आज तुमच्या ताईला लय कामं होते. चादरी धुतले आज. मग आता हर्षूचे पप्पा नाही म्हणलं तर मग शिल्लकचे कामं होऊन जातेत म्हणलं. मग ते घरी असले तर मग नाश्ते पाणी हे चालतंय, कामाला जावं लागतंय त्याला. तर मग मी काय केलं, म्हणलं आता आपण हे घरी नाही तर शिल्लकचे कामं करून घ्या. बिलांकेट धुतलेत किती, आता पथरण्या धुतल्यात, तरी पण आता 5-6 राहिलेत आपले धुवायचे. तर मग म्हणलं आज काय, आज दोन तीन धुतलेत. आता इकडं कसं आहे, मग जागा नसती जास्त वाळू घालायला, त्याच्यामुळं आता 2-3 धुतले, उद्या टाकायचे, संध्याकाळी काही धुवून टाकायचे, म्हणजे मग पाणी झरल्यावर टाकता येते दोरीवर. इकडं काय शिल्लकची जागा नसल्यामुळं मग थोडे थोडे करून आता याच्या पप्पाला येऊस तर म्हणलं आपण धुऊ धुऊ टाका म्हणलं. मग हे असल्यावर मग कामं जास्त करणंच होत नाही, मग हे असे शिल्लकचे कामं राहूनच जातात. म्हणलं आता घरी नाही तर मग तेवढे आपण धुवूनच टाका म्हणलं. काय उद्या धुवायचे, आता आज धुतल्यात काही चटाया हे ते धुवा लागन, आता उद्या काही धुवून घेईन. आता घरातले कामं झालेत, आता अंडे टाकलेत उकडायला, तर अंडा बिर्याणी बनवा म्हणलं. आता दोघा माय लेकरायचा स्वयंपाक आहे. आता नाश्ता गिष्टा म्हणजे नाश्ता केलता आम्ही सकाळी, पोह्याचा नाश्ता बनवला होता. भैयाला म्हणलं नाश्ता कर. आता आज लय कपडे धुतलेत तरी हे वाळायला लागलेत बाहेर. आता काही आता उद्या धुईन, काही आज धुतलेत. आता म्हणलं चला आपण आता घरी नाहीत तर शिल्लकचे कपडे धुवून धावून धुवा म्हणलं. आता हे हेल्मेट बराबर धुवून देते, नाहीतर हातातून पडलं तर फुटन. म्हणजे कामं म्हणजे होतेत म्हणलं, मग शिल्लकचे कामं करू करू घ्यायचे, तरी पण त्याला 4-5 दिवस लागनच. त्याच्यामुळं म्हणलं आता आपण कामं करून घ्यावा शिल्लक शिल्लकचे. आता काय नाश्ता पाणी झालाय आपला, आता घरातले कामं संपलेत, आता एवढे काय कामं राहिले नाही. आता बिर्याणी बनवीन, आता अंडे टाकलेत उकडायला, म्हणलं मग थोडं थांबून आता जेव्हा आता भैयाला भूक लागली तेव्हा गरम गरमच बनवीन. आणि म्हणलं आता आपण धुनच घ्यावा आहे. मग भैयाला नाश्ता बनवून द्यायला आणि जेच धुयायला लागले, बिलांकेट चादरी धुतल्या, पथरण्या धुतल्या, आणि म्हणलं काय उद्या धुवा आता. तरी पणगात काय धुयेलेत तर मग त्या अशा धुवून ठेवलेत, त्या नाही धुवायच्या, जे वरचे वरचे कपडे आहेत ते धुवून घेईन सगळे. आता म्हणजे तरी काय नाही, आता एवढे काय नाही राहिले, आता 2-3च राहिलेत. तर काही संध्याकाळी धुवून टाकायचे, पाणी झरून जाते रातभर, तर संध्याकाळी एखादी चादर धुवून टाकेन. मग धुतेलच आहेत, पण आता उन्हाळ्यात काय अंगावर घ्यायचं काम नाही. मग म्हणलं आता धुवून धावून ठेवून द्या. मग असं करीन आता संध्याकाळी एक धुईन आणि ती वाळल्याच्या नंतर मग धुवावं लागन. म्हणजे शिटीनं कसं आहे, जागाच नाही इथं, मग दोऱ्यावर पण काय एवढं, मग दोऱ्यावर जागा नाही एवढी वाळायला. म्हणजे मग दोऱ्यावर टाकले तर कपडे सुकवायला जागा नाही, म्हणजे ह्या रूमवर काय जास्त जागा नाही, त्याच्यामुळं म्हणलं आपण एक एकच धुवून टाका आता. आज धुतले दोन. आता बाथरूममध्ये पाणी झरायलं, रात्रभर मग दोऱ्यावर टाकले तर सुकून जातात आणि मग उद्या धुईन काय. आता काय कामं काय नाही राहिले आता एवढे. म्हणलं चला आता आपण video काढा. आता काय कामं राहिले नाही. आता भैयाची आंघोळ झाली, सगळे कामं झालेत लगे आता. आता हरसूचे पप्पा गावाला आता गेलेत तर म्हणलं मग असा पण टाइमपास होत नाही, मग घरात करमत नाही काय नाही. म्हणलं मग आपण शिल्लकचे कामं करू आणि लगेच ते कपडे गिपडे धुवून टाकायचे आणि मग लगेच रूम साफ करून, दोन्ही रूमा साफ करून घेईन. अशा पण एक महिना नाही झाली अजून साफ करून, पण मग माणूस घरात नसलं मग शिल्लकचे कामं माणूस करतंय आणि घरी असल्यावर मग म्हणजे कामाला जावं लागतंय, तर मग सकाळचं आवरणं हे ते. आणि असे पण मग याचे पप्पा भैयाला आता सुट्ट्या आहेत म्हणून, मम्मी मी घरी असल्यावर तू एक ना एकच कामं काढती म्हणून, तर आधी समोरचं घर हे करून घेईन, म्हणजे मग ते ह्या TV पाहत बसतोय समोरच्या घरात आणि मागचं घर नंतर करीन. मागच्या घरात मग पसारा असल्यामुळं मग तरी पण एकदा करायला लागलं तर होऊनच जातंय. मग घेईन करून पटपट. सो आधी कपडे गिपडे धुवून टाकायचे आणि मग हे करीन मी. आता एवढे काय कामं नाही राहिले आपले. म्हणलं चला आता आपण घ्यावं आवरून. आता तेवढं धुवून टाकलं मग तवा रूम गिम साफ करीन आता त्याच्यामुळं. आणि आता इकडची डेअरी पण दुधाची बंद आहे, तर सकाळी लागला मला टाईम, तर मग भैयाला वाटलं मम्मी काहून नाही आली, फोन घेऊन गेलते तरी सोबत. तर म्हणलं बाळा इथं गर्दी राहते ना आता सकाळी सकाळी दुधाच्या डेअरीवर लय गर्दी राहते आणि सकाळी काय मी हरसू भैयाला पाठवत नसते दूध हे आणायला, त्याच्यामुळं त्याला काय मग म्हणजे भैयाला काय मी पाठवत नसते. वाटते जाऊ द्या लेकराला काय बेजार करायचंय, सुट्ट्याचे दिवस आहे तर लेकरं मग उन्हाळ्याचे झोपतेतच, त्याच्यामुळं म्हणलं आता जाऊ द्या झोपू द्या त्याला, उठवत नसते. पण आज मी दूध आणायला गेले तर आता त्याचे पप्पा घरी नसल्यामुळं मग उठून बसला ते. मग त्याला वाटलं मम्मीला दूध घ्यायला टाईम लागतो, तर मग म्हणलं भैया आता डेअरीवर गर्दी राहते सकाळची, आता कामं गिमं सगळे आवरून घेतले तर आज लय शिल्लकचे कामं होते. म्हणलं चला करूनच घ्यायचे आता, हे घरी नाही तवर आपण आता करून घेऊ म्हणलं काम. आणि video कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.